गाडीची भरपाई करून द्यायची आमच्या.
मग साईडलाच होतो मी, मी थोडी ना मध्ये आलो तुमच्या.
आम्ही मध्ये नाही आलो, गाडीची भरपाई करून द्यायची आता.
सणासुदीचं काय झालं त्याच्याकडे खरं तर दुर्लक्षच करावं लागेल, परंतु बऱ्याच गोष्टी चांगल्या झाल्या. त्या काय काय झाल्या मी शेअर करते. तर आज नाशिकवरून म्हणजे धनतेरसच्या एक दिवस आधीच मी नाशिकवरून निघाले होते आणि आम्ही ना स्लीपर बसने जात होतो. कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर या स्लीपर बसचा तर अनुभव खरंच खूप छान आहे. तुम्ही लोकांनी इतकी काळजी घेतली माझी, तर मी ते सगळे मेसेजेस जेव्हा मी सचिनला शेअर करायचे की सारखं सारखं बा माझी बस खराब होते, बंद पडते, तेव्हापासून मी ही गव्हर्नमेंटची बस आहे कर्नाटकची, त्यातनं मी आता प्रवास करते. तर शिवबा आणि वैष्णवीसाठी थोडेफार वेफर्स घेतले होते. घरातनं जेवून निघालो होतो, पण बस म्हटल्यानंतर प्रवासात काही ना काही पाहिजेच. आणि मी माझ्यासाठी वडापाव, मुलांसाठी वडापाव नाही घेतला, कारण शक्यतो मी त्यांच्यासाठी अवॉइडच करते.
Hello Motu,
वैशू, first time वरती बसलीये, तुझा एक्सपिरियन्स काय बाळ?
I am very scared.
काय नॉर्मल भारी वाटतंय.
मी खूप घाबरते कारण ते लय हलते यार.
हलतंय खूप.
आई, मला दुसरा चीज पाहिजे, मला दुसरा चीज पाहिजे.
काय दुसरा चिप्स पाहिजे तुला?
मुलं झोपण्याच्या आधी त्यांच्यासाठी मी भात आणला होता, ते त्यांना खाऊ घातला.
बाई पडते खाली, गाडी हल्ली की पडते खाली.
सेफ्टी आहे ना तिकडं?
सेफ्टीचं काय करते झोपेत, काय सेफ्टी दिसणार आहे आता? आता काय जागून राहायचं मी पुण्यात जाईपर्यंत? तर इथे वैशू आणि मी एकदम छान अशा गप्पा मारतोय आणि शिवचरण एकदम मस्त झोपलाय. आणि बघता बघता पुणे कधी आलं आम्हाला कळालंच नाही. आता शिवाजीनगरमध्ये आहे, इथे ट्रॅफिक लागलाय भर एकदम भरपूर. रात्रीचे बारा वाजलेत तरी ट्रॅफिक बघा केवढं आहे, बापरे. म्हणजे अर्धा पुण्यामध्ये ट्रॅफिक आहे लिटरली, खूप जास्त. आणि मी मी बसूनच आहे पूर्ण प्रवासात, मी बसून आहे. आणि हा या चांदीचा जो तुम्ही म्हटलं होतं ना काळं पडतं का, तो हो, हे थोडं काळं पडतं, पण मी याला कोलगेटने घासलंय त्यामुळे ते एकदम पूर्ण डायमंड माझे छान छान चमकतायत. तर हे काळं पडलं होतं, डब्यामध्ये ठेवलं होतं मी, दोन तीन दिवस वेअर नव्हतं केलं, दुसरं घातलेलं गोल्डन कलरचं. तर ह्याला मी हे केलं, कोलगेट असतं ना आपलं कोलगेट, त्याने घासलं आणि आता पुन्हा ते तशाच तसंच एकदम मस्त वाटतंय ते. तर बाळा, हा सचिन बाबा जायचे ना, सचिन बाबा जायचे ना बाबा, जायचे सचिन बाबा. चल मग उठ, उठा उठा उठा, सकाळ झाली, उठा.
एकंदरीत खूप छान प्रवास झाला आणि सचिन येऊन थांबला होता स्वारगेटला आणि आम्ही फायनली निघालो आमच्या घराच्या दिशेने. आणि मग रात्री आराम करून लगेच सकाळी उठून दिवसभराचे कामं आवरले आणि घर स्वच्छ केलं आणि त्यानंतर पूजेची तयारी केली. तर पूजेसाठी माझ्याकडे इथे काहीच नव्हतं, पाट वगैरे काहीच नाही. मग थोडंफार हे डेकोरेशनसाठी दिव्यांचं सेट घेतला आणि ही मी थोडेफार गोष्टी घेतलेल्या आहेत लक्ष्मीपूजन सॉरी धनतेरस पूजनसाठी. लक्ष्मीपूजन तर माझी गावाकडेच होणार आहे सासरी. तर ही चूल पण घेतली. खूप साऱ्या बायका घेत होत्या आणि त्यांनी त्यांचं शा शास्त्र सांगितलं की आपल्या किचनमध्ये जेवढ्या काही गोष्टी असतात त्या ॲक्च्युली देवीचंच असतं, लक्ष्मीचंच असतं आणि चूल ही शेवटी आपली लक्ष्मीच असते, त्यामुळं ती पूजायची असते. आज धने पुजायचे असतात, मीठ घ्यायचं असतं आज आवर्जून, बऱ्याच गोष्टी धान्य वगैरे सगळं पूजेला ठेवायचं असं मला सांगितलेलं. तर मी तांदूळ वगैरे बऱ्याच गोष्टी ठेवल्या होत्या पूजेमध्ये, ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. आणि दिव्यांची वात मला ॲक्च्युली बाहेरच्या दिशेने ठेवायची होती, ते माझ्याकडनं चुक चुकून तसं झालं. काल मला शॉर्टच्या व्हिडिओमध्ये बा सजेस्ट केलं होतं ताईंनी की दिवा हा आपल्याकडे नसावा तर समोर असावा. त्यानंतर हे जी मी थोडी कॅश काढली, माझा जो यूट्यूबचा मागच्या महिन्याचा पेमेंट होता, मी ठरवलं होतं की यावर्षी पूजेला माझेच पैसे ठेवायचे. माझे इन the sense की माझे काय आणि सचिनचे काय एकच असतात, परंतु असतं ना की आपण मेहनत घेतोय आणि मग ते आपल्या पूजेने आपल्या पैशाने करायचं, छान वाटतं. यावर्षीची पूर्ण दिवाळी ही मी स्पॉन्सर केलेली आहे. किती खर्च झाला आहे पूर्ण दिवाळीमध्ये हे तुम्हाला दिवाळी झाल्यानंतरच्या व्लॉगमध्ये नक्की शेअर करेल विथ ट्रान्झॅक्शन. तर इथे मी वैशूसाठी शिवचरणसाठी कपडे घ्यायला आले होते आणि सचिनला पण आणि मला पण घ्यायचे होते. तर मी काय घेतलं ते तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये तर कळालंच असेल, काल मी एक शॉर्ट व्हिडिओ पोस्ट केला होता. तर इथे मी शिवबासाठी लॉंग पॅन्ट बघत होते आणि वैष्णवीला दोन ड्रेस घेतले. ऑलरेडी तिला मी बड्डेला घेतला होता, पण शिवचरणला पण घेतले होते दोन ड्रेस, पण पुन्हा मग त्याला घेतले नवीन, असू दे म्हटलं बाळाला, आपण काय सारखे सारखे घेत नाही, तीन चार महिन्यातनं कधीतरी घेतो. मग सगळी खरेदी आमची जवळपास जवळपास म्हणजे डॉट सात हजार रुपये झाली होते, सात हजार समथिंग काहीतरी वरती आलं होतं पेमेंट. तर ठीक आहे, असू दे. माझ्यासाठी मला फक्त एकच गोष्ट आवडली, ते मी दाखवली आहे, सँडल घेतलं आहे मी. तर बाकी सगळ्या गोष्टी खूप इंडो वेस्टर्न होत्या आणि गावाकडे ते ॲक्च्युली छान नाही वाटत. इतके दमलो होतो आम्ही, पावणे अकरा वाजले होते रात्रीचे, म्हणून बाहेरच जेवण केलं. आणि आज मी जे मंगळसूत्र घातलं ना, हे मला प्रमोशन शूटसाठी आलं होतं आणि आज सचिनचं त्या मंगळसूत्राकडे लक्ष गेलं. जेवताना म्हटलं की छान मंगळसूत्र आहे, कधी घेतलेलंस म्हणून. <laughs> तर असो. त्यानंतर आजच्या दिवशी पुरते फक्त फटाके घेतले होते.
तर मंडळी, तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघू शकता किती थकवा आलेला आहे. पण आता काय करणार, रात्रीचे बारा वाजले, झुडिओमधनं आलो घरी, फटाके बिटाके सगळे फोडायला इतका उशीर झाला, काय सांगू तुम्हाला. पण पूजा मात्र खूप छान झाली. बाय the way, झुडिओमधनं आम्ही काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे असं एक टी शर्ट आहे आणि त्या टी शर्टच्या वरती असा आहे एक फ्रॉक आहे. हा आहे वैशूसाठी, खूप मस्त मिळालाय, फोर नाईन्टी नाईन रुपीजला मिळालेला आहे हा दोन सेट. त्यानंतर हा एक फ्रॉक घेतलाय मी तिच्यासाठी, तर ह्याला हा सुद्धा फोर नाईन्टी सॉरी हा फाईव्ह नाईन्टी नाईनला भेटलाय आणि त्याला हा कमरेला बेल्ट दिलेला आहे खूप छान. तर तिलाच मॅच असा हा रुद्रमासाठी घेतलाय फ्रॉक. तर दोघी एकदम छान मॅचिंग मॅचिंग घालतील भाऊबीजच्या दिवशी. तर हा रुद्रमाचा फ्रॉक सुद्धा फाईव्ह नाईन्टी नाईनचा आहे. नाही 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 एक सेकंड, रुद्रमाचा फ्रॉक फोर नाईन्टी नाईनचा आहे. त्यानंतर सचिनसाठी घेतला आहे हा
हुडी.
Hoodie, over size T shirt आहे, हा छान आहे. तर हा भेटला एट नाईन्टी नाईन रुपीजला. तर हा आता पॅकिंग करतोय, तर घे. त्यानंतर शिवबाला ही ब्लॅक जीन्स घेतली आहे मी. तर ही मला भेटली आहे फाईव्ह नाईन्टी नाईन रुपीजला. म्हणजे कुठल्या, आणि त्याला ॲक्च्युली ना आता आजकाल खूप जास्त मोठे पॅन्ट्स आवडायला लागले, म्हणून मी त्याचे कलेक्शन आता चेंज करते. नेहमी तो असा हाफ पॅन्टवर असतो ना, तर हे त्याच्यासाठी घेतलं ब्लॅक जीन्स, छान आहे. दिवाळीला मी चंद्रमा मोहिनी ह्या कलेक्शन कडनं जे साडी घेतलेली आहे त्याच्यावर कॉन्ट्रास्ट हा शर्ट सचिन वेअर करणार आहे. तर वाईन कलरचा शर्ट खूप छान आहे. हा भेटलाय आपल्याला फाईव्ह नाईन्टी नाईन रुपीजला. हा आता पॅकिंग करतो त्यामुळे मी त्याला देते सगळं. तर ही हे शिवचरणसाठी घेतलंय, ह्याच्यावरचं टी शर्ट ते नाहीये. हा तर हे शिवचरणसाठी हाफ पॅन्ट आणि टी शर्ट घेतलंय. हे थ्री नाईन्टी नाईन रुपीजला मला भेटलं आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. अगेन सचिनसाठी हा शर्ट घेतलाय. तर हा आपल्याला पडलाय फाईव्ह नाईन्टी नाईन रुपीजला. मस्त एकदम ओव्हर साईज शर्ट आहे. तर हे सगळे त्याच्या चॉईसचे आहे, फक्त वाईन कलरचा शर्ट माझ्या चॉईसचा आहे. त्यानंतर शिवबाला हे एक शर्ट घेतलाय जो कुठल्या पण ह्याच्यावरती जाईल, आपलं पॅन्टवर जाईल. आ अच्छा, ही पॅन्ट आहे का त्याच्यावरची? नाही, ही पॅन्ट दुसऱ्या ह्याच्यावर.
नाही, पॅन्ट नाही.
तर हा शर्ट बहुतेक त्याच्या जीन्सवरच जाईल छान. ही एक ब्लॅक पॅन्ट आणि हा एक चेक्सचा शर्ट जो मला खूप आवडलाय, शिवबासाठी घेतलाय. बाय the way हा शर्ट मला पडला थ्री नाईन्टी नाईन रुपीजला शर्ट. ह्याच्यामध्ये टी शर्ट आहे असं आतमध्ये, खूप छान आहे, असं अटॅच टी शर्ट आहे आणि प्युअर कॉटनचा आहे. मी शिवबाला सगळेच कपडे कॉटनचे घेतले. आणि हा थ्री नाईन्टी नाईनला शर्ट, कापड पण खूप मस्त आहे, हेवी जाड कापड आहे. आणि ही एक पॅन्ट किती थ्री नाईन्टी नाईन रुपीजला भेटलाय मला. माझ्यासाठी मी घेतलेत हे दोन नेल पॉलिशचे शेड, जे तुम्ही मला नेहमी म्हणतात ना की ताई तू कुठला शेड वापरते, तर हा माझा न्यूड शेड आहे, मला खूप आवडतो. मला खूप जास्त रेड कलर वगैरे नाही आवडत. हा डार्क, एकदम डार्क असा हे आहे, चॉकलेट कलरचा शेड आहे. आणि हा स्किन टोन माझ्या स्किनचा एकदम असा डस्की टाईपचा. तर हे मला nine seventy seventy nine seventy nine रुपीजला दोन पडले. त्यानंतर हा लिप बाम घेतलाय स्किन कलरचा. तुम्ही बघता मी लिपस्टिक कायम अशी स्किन कलरची लावते, तर हा माझा लिप बाम आहे. आणि हा पिंकी पॉंकी वैशूचा.
त्यानंतर हां, माझ्यासाठी मी काहीच नाही घेतलं, because झुडिओमध्ये सगळे वेस्टर्न कलेक्शन होते आणि वेस्टर्न प्लस ट्रेडिशनल पण होते, पण ते स्लीवलेस होते आणि खूपच जास्त असे हे होते. मला ॲक्च्युली खूप आवडत होते, मी घेणार आहे ते सगळे कलेक्शन, पण आता गावाकडे जायचं म्हटल्यानंतर तसे कपडे तर काही नाही योग्य वाटणार, म्हणून मी नाही घेतले. कारण तुम्हाला माहिती मी गावाकडे कधी स्लीवलेस किंवा असे शॉर्ट्स वगैरे जास्त नाही वेअर करत. बाकी घरामध्ये वगैरे चालतं, पण गावाकडे नाही. तर ही एक सँडल घेतली आहे एट हंड्रेड रुपीजची मी, जी मला खूप आवडली. एवढंच फक्त मी माझ्यासाठी घेतलंय. I hope मी माझी शॉपिंग लवकरच करेल. चला आता भांडे घासून घ्यायचे आणि मग ह्याच्यानंतरचा ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू पाहायला मिळणार आहे.
आणि हा शूज मला पण येतो.
हा हा ठीक आहे, तू पण घाल, नो प्रॉब्लेम. तर मंडळी हा ब्लॉग कंटिन्यू असणार आहे कोल्हापूरला पोहोचेपर्यंत. तर शेवटला खूप इंटरेस्टिंग गोष्ट घडणार आहे, तर ती नक्की बघा. By the way by the way भांडे घासतीये तोही प्रमोशन शूट आहे बिकोचं, त्यामुळं रात्रीच्या आता बरोबर साडेबारा वाजले आणि मला ते शूट कंप्लीट करून प्लस त्याचं एडिटिंग करून मला ब्रँडला पाठवायचं आहे. आणि आणि अजून एक मिक्सरचा व्हिडिओ जो अजूनही अप्रुव्हल आला नाही आहे, because त्याच्यामध्ये खूप सारे चेंजेस आलेत, तो सुद्धा एडिटिंग करायचा आहे. तर मंडळी मला माहिती नाही की माझी झोप किती होईल आणि काय होईल, कारण सकाळी पाच वाजता किंवा चार वाजता तरी निघायचं आहे आम्हाला कोल्हापूरसाठी. तर प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, because लास्टला इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मंडळी मागच्या आठवड्यात तुम्ही झुडिओची शॉपिंग बघितली होती नाशिकमध्ये, त्यावेळेस मी शिवबाला हे आणि एक घेतलं होतं. हे फोर नाईन्टी नाईनचा कुर्ता प्युअर कॉटन खादीमध्ये आहे, जो त्याला दिवाळीच्या दिवशी मी वेअर करणार आहे. आणि हा शर्ट तुम्ही ऑलरेडी बघितला आहे. हा हा ड्रेस हा ड्रेस मी घेतला होता तो फोर नाईन्टी नाईनला आणि ही पॅन्ट घेतली होती फाईव्ह नाईन्टी नाईनला. तर हा ड्रेस तुम्ही ऑलरेडी बघितलाय, त्याचा खूप मस्त आहे, उलटी पॅन्ट ॲक्च्युली ही. तर ही पण कॉटन जीन्समध्ये आहे आणि अशी लूज आहे, कार्गो टाईप आहे बघा, इथे असे पॉकेट्स आहेत. तर यावेळेस ॲक्च्युली शिवबा वैशूची भरपूर खरेदी झाली आहे. तर हे बघा, ही अशी पॅन्ट आहे, इलास्टिक आहे, चेन नाहीये पुढे, म्हणजे मुलांना कसं कम्फर्टेबल राहतं. आणि झुडिओमध्ये खरंच खूप छान आहे, कपडे मस्त आहेत, four ninety nine three ninety नाईनच्या दरम्यान. आणि ही एक जीन्स घेतली होती त्याला अशी, ही पण आहे फाईव्ह नाईन्टी नाईन रुपीजची. तर हे नाशिकच्या झुडिओमधनं घेतलेले आहेत कपडे आणि झुडिओमध्ये खरंच छान छान आहेत कलेक्शन. मला वाटते जाऊन तिथेच घ्यायला पाहिजे प्रत्येक वेळा मुलांना.
सगळे झोपलेले असताना जेव्हा मी असे शूट करत होते प्रमोशनचे, त्यावेळेस मलाही वाटलेलं की यार झोपावं. मग झोपले फायनली, साडेतीन पावणे चार वाजले होते. त्यानंतर सकाळी उठले आणि छानपैकी रेडी होऊन आम्ही निघालो कोल्हापूरला जाण्यासाठी. तर आयडियली आम्हाला साडेपाच सहाला निघायचं होतं, पण माझी झोपच होत नव्हती म्हणून मी ॲक्च्युली उठलेच नाही. मी साडेसहाला उठले, नंतर आवरायला घेतलं, पटापट आवरलं, बॅग वगैरे आधीच पॅक होत्या. त्यानंतर एका ठिकाणी ज्या कोल्हापूरला जात असताना विठ्ठल कामत यांचं हॉटेल आहे, तिथे आम्ही डोसा खायला थांबलो होतो. तर सचिननी उपमा घेतला त्याच्यासाठी आणि आम्ही तिघांनी डोसे म्हणजे डोसा घेतला. प्रत्येकाचा डोसा हा फेवरेट असतो ब्रेकफास्ट म्हटल्यानंतर. मुलांसाठी प्लेन डोसा घेतला कारण बटाट्याची भाजी ती एवढी संपत नाही, मग त्यांना मी माझ्यातली शेअर केली. आत्तापर्यंत सगळं छान चालू होतं. इथून आम्ही निघालो आणि आम्हाला इतका ट्रॅफिक लागला खंबाटकी घाटमध्ये. त्यानंतर झालं हे.
गाडीची भरपाई करून द्यायची आमच्या.
मग साईडलाच होतो मी. मी थोडी ना मध्ये आलो तुमच्या.
आम्ही मध्ये नाही आलो, गाडीची भरपाई करून द्यायची आता.
तुम्ही लक्ष दिलं नाही इकडे, इकडच्या बाजूला. मी मध्ये घातलीच नाही गाडी तुम्ही.
मी तर म्हणत होते ह्या लोकांना पोलीस स्टेशनलाच घेऊन जायचं, त्यांनी पण धमकी दिली चला पोलीस स्टेशनला बघूया. तर मग आम नंतर मग सचिनने सजेस्ट केलं की नको जायला, कारण की काय होतं की ते सांगतील की तुमची चुकी आहे, तुमच्याकडनं पण पैसे काढतील, त्याला सांगतील तुझी चुकी आहे, त्याच्याकडनं पण पैसे काढतील. त्यापेक्षा जाऊ दे, जे काही खर्च असेल आपला आपण करून घेऊया, उगं भांडण्यात काय अर्थ नाही, दिवाळीसारखा सण आहे. इतका मूड खराब झालेला की आमची काही चुकी नाही, आम्ही आत्तापर्यंत बरेच प्रवास केले इतके लांब लांब, पण आमच्याकडनं कधीच काही झालं नाही. पाठीमागनं तो आला आणि ट्रकवाल्या माणसांना काही दिसत नाही समोरचं, ते कुणाला पण ठोकतात. तर इतका घाणेरडा एक्सपिरियन्स आला. त्यानंतर कोल्हापूरला खूप लेट झालं म्हणून रोल्स अँड राईसमध्ये जे काळा नाकाला आहे तिथे आलो आम्ही. तर इतकं सुंदर वाईब होती ना ह्या रेस्टॉरंटची, खूप एकदम ॲस्थेटिक होती. सेम फाय स्टार हॉटेलला जे रेट्स आहेत ना ते सगळे रेट्स इथे आहेत, कारण की त्यांचं आहे सगळ्या गोष्टी खूपच एकदम भारी. म्हणजे लिटरली हे बाथरूम त्यांचं तुम्ही पाहू शकताय काय थीम त्यांनी ठेवली आहे. आणि मी अक्षरशः दोन वेळा बाथरूममध्ये येऊन गेले होते. हे त्यांचं रेस्टॉरंट आहे, रोल रोल्स अँड राईस असं म्हणून कॅफे आहे, खूप मस्त होतं. यांचे अक्षरशः स्पूनसुद्धा एवढे जड आहेत ना की काय सांगू तुम्हाला. आणि पूर्ण असं बघण्यासारखं होतं ह्यांचं जे कॅफे आहे ते खूप छान. जास्त काही एक्सप्लोअर करता आलं नाही because भूक लागली होती आणि आम्हाला बरेच कामं आटपवायचे होते. तर ऑलमोस्ट दुपारचे बारा का साडेबारा एक वाजला होता आम्हाला इथपर्यंत पोहोचायला, कारण खूप ट्रॅफिक होतं. तर मी मोहितो घेतलेला, एक काय घेतलं होतं, चॉकलेट शेक घेतला होता आणि अजून एक काहीतरी घेतलं होतं, पानाकोटा असं काहीतरी सचिननी घेतलेला. तर त्याचं पण आहे पुढे. तर वैशू आणि शिवसाठी आम्ही ना नूडल्स ऑर्डर केले होते, तर त्यांना नूडल्स खायचे होते आणि आमच्यासाठी आम्ही थाई करी घेतली होती. तर टोटल बिल झालं होतं आमचं एक हजार चारशे एकोणचाळीस रुपये. तर ह्या चार गोष्टीचं एवढं बिल झालं होतं, पण ठीक आहे, पण त्यांची चव मात्र एकदम ॲज it is होती फाय स्टार हॉटेलसारखी. त्यानंतर मी कोल्हापूरला आले, तिथे दत्तात्रयांच्या इथे मी आज सोनं केलं. ॲक्च्युली धनतेरसलाच करायचं होतं, पण धनतेरसच्या दुसऱ्या दिवशी केलं. मुहूर्त होता साडेबारापर्यंत, पण आम्ही पोहोचूच शकलो नाही धनतेरसचं. तर इथे मी एक तोळं सोनं केलं होतं. भाव होता काय भाव होता, एक सेकंड थांबा, बिल असेल माझ्याकडे. एक लाख एकोणतीस हजार का तीस हजार असं काहीतरी होतं. आणि आम्ही एक तोळा केला. मला ॲक्च्युली हे घ्यायचं होतं, पिळा असतो ना पिळा, त्या पद्धतीने, म्हणजे कधीतरी हातात पण घालता येईल, पण तसं नाही झालं. मागच्या महिन्याची यूट्यूब पेमेंट मी आज खर्च केली आणि या महिन्याची यूट्यूब पेमेंट मी पुढच्या महिन्यात खर्च करून काहीतरी घेईलच. पुन्हा सोनंच घेणार आहे, प्युअर सोनं करते आहे, कारण की मी तुम्हाला सांगितलं होतं माझं एक स्वप्न आहे दोन हजार सव्वीसचं, ते मला पूर्ण करायचं आहे. तर आत्तापर्यंत बरंच मी जमा केलं. त्यानंतर माझ्या बेस्ट फ्रेंडसाठी मी घेऊन चाललेली आहे गजरा, तिला भेटण्यासाठी. तर फायनली मी राजश्रीच्या घरी आले, तिला छानपैकी गजरा घेऊन आले होते आणि बऱ्याच गोष्टी मी तिला आणल्या होत्या, त्या तुम्हाला पाहायला मिळेलच आता. इतकी एक्सायटेड होते मी काय सांगू तिला भेटण्यासाठी.
आईस्क्रीम खाऊंगी, आईस्क्रीम खाऊंगी.
मला माहित होतं.
हो, ओरडली की आम्ही स्वयंपाक वगैरे करून ठेवला असेल. अगं काय करणार आता, गाडीचं गाडी पूर्ण हे झाली ना, डॅमेज झाली. बस बस बस.
काय आहे?
हे हे आहे ताडोबा. मी तुला माहिती ना, मी एक ताडोबावरनं मी हे एम पीचं आहे कानाचं.
हा, मला बोलले होतेस. येस. हा, कान्हा, ओके ओके.
हां हा, मॅग्नेटच आहे, सगळं मॅग्नेट आहे.
हा, फ्रीज मॅग्नेट आहे की काय म्हणजे? ओके.
एक किचन आहे, मग ते तू पाहिजे तसं यूज कर. पण हे पण खूप क्यूट आहे ताडोबाचं.
हा, मस्त आहे.
हे किचन आहे, हे
आपला प्लॅन होता.
जायचं, जाऊया आपण.
छान आहे, मस्त मस्त. Thank you so much घेऊन आला.
Welcome. आणि हे हे वापर तू आता, हे तुला काय ड्राय ड्राय करण्यासाठीच कामाला येईल.
धन्यवाद. स्पेशली घेऊन आली माझ्यासाठी. काय आहे म्हणजे आतमध्ये?
ताडोबामधून काही किचन आणि मॅग्नेट आणले होते ते तिला दिले आणि मेक मी बोल्डचं हॉट एअर ब्रश तिला मी दिलं तिच्या केसांना ड्राय करण्यासाठी. आणि त्यानंतर आम्ही बऱ्याच वेळ गप्पा मारल्या, खूप गप्पा मारल्या. घर मी आधी तर पाहिलेलंच आहे घर, मी पुन्हा जाऊन वरती बघितलं because तिने अजून बऱ्याच गोष्टी केल्या. तर छान वाटलं हे घर बघून. तर I hope आम्ही कुठे जवळपास असतं राहायला तर किती छान झालं असतं. आम्ही बराच वेळ गप्पा मारल्या. मग मी तिला मी केलेलं सोनं दाखवलं, तर तिला पण खूप कौतुक वाटलं. ती मला फक्त एवढंच बोलली की नम्रता आपली स्वतःची पण काळजी घे, कारण तिची मम्मी म्हणत होती की कोल्हापूरची सून बघ गं किती धावपळ करते असं.
मला ही खूप आवडली ही मला, ही खूपच ही खूप सुंदर आहे.
काय म्हणतो शिव? ती छान आहे, कलर छान आहे. त्याचा कसा शिवशील तू?
तू बोललीस तसं बघते. अरे तुझे पाय घाण आहे.
तर मी काही साड्यांच्या खरेदी केलेल्या आहेत ज्या मम्मीसाठी, सासूबाई आणि नणंदेसाठी घेतलेल्या होत्या. तर त्या मी तुम्हाला जेव्हा त्या वेअर करतील तेव्हा दाखवेल. मम्मीला पण घेतली आहे सेम टू सेम, मला पण बऱ्याच खरेदी केलेली आहे. तर मी सांगितलं होतं ना मी ड्रेस नाही घेतला स्वतःसाठी, साडीच आहे यावर्षी. पण मी यावर्षी साडी घालणार आहे, हाऊस क्वीनकडून घेतलेली बाय the way.
Happy Diwali.
Diwali happy birthday,
आणि राहायला या next time.
happy birthday Diwali.
Happy birthday Diwali.
Happy birthday Diwali.
असं पण आता कलेक्शन पाहिजे.
पाकिस्तान जाऊया, पाकिस्तान इंडोय पाकिस्तान पाकिस्तान ओ.
तर मंडळी, राजश्रीच्या घरातून निघून आता आम्ही पालीच्या घाट क्रॉस करून, गारगोटी क्रॉस करून आता आतल्या आतल्या रस्त्याने चाललो आहे. आणि इतका विचित्र रस्ता आहे ना, एकदम अशी दगडी खडी बांधकाम चालू आहे रस्त्यांचा आणि खूप लेट झाला आहे आम्हाला. म्हणजे आमचा टायमिंग होता की आम्ही ऑलमोस्ट दुपारी बारा दोन वाज बारा ते दोनच्या दरम्यान पोहोचू घरी, पण तसं न होता आता रात्रीचे आठ नऊ वाजतायत घरी जायला. बरेच कामं होते ते सगळे उरकले आणि बऱ्याच गोष्टी झाल्या दिवसभरात. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्ही माझी नाशिक, पुणे आणि कोल्हापूरची जर्नी पाहिली असेल शेवटपर्यंत. चला तर मग भेटूया दिवाळीच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.